जय जय स्वामी समर्थ. माझ्या लाडक्या भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत महाराजांची एक अद्भुत लीला, जी ऐकून तुमचं मन शांत होईल आणि श्रद्धेचा दिवा अजून प्रज्वलित होईल. अक्कलकोटजवळच्या एका खेड्यात गोपाळ नावाचा एक शेतकरी राहत होता. तो खूप मेहनती होता. दिवस रात्र घाम गाळायचा, पण नशिबाने त्याला साथ दिली नाही. पिकं कधी उगवायची नाहीत, कधी पाऊस यायचा नाही, तर कधी वादळं सगळं नासधूस करायची. घरात उपासमार, मुलांच्या डोळ्यांत भूक आणि बायकोच्या चेहऱ्यावर चिंता, हे सगळं पाहून गोपाळचं मन खचून गेलं होतं. तो आकाशाकडे पाहून विचारायचा, वजा, मी काय पाप केलं आहे? माझं नशीब असं का आहे? पण भक्तांनो, ज्याच्यावर स्वामींची कृपा असते त्याला योग्य वेळी दिशा मिळतेच. एक दिवस गावातील लोक बोलत होते, अक्कलकोटला एक महान संत आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज. त्यांच्या दर्शनाने दुःख नाहीशी होतात, संकट पळून जातात. हे शब्द गोपाळच्या कानावर पडले. त्याच्या मनात आशेचा किरण जागा झाला. त्याने ठरवलं, वजा, मी महाराजांकडेच जाईन. आता माझा आधार फक्त स्वामी समर्थ आहेत. तो पायी निघाला. भूक लागली, तहान लागली, शरीर थकून गेलं ना होती. वजा, दर्शन घडायलाच हवं. काही दिवसांनी तो अक्कलकोटला पोचला. त्याने पाहिलं, वजा, बाभळीच्या झाडाखाली महाराज बसले आहेत. डोळ्यांत करुणा झळकत आहे, चेहऱ्यावर तेज झळकते आहे. गोपाळ धावत गेला, त्यांच्या पायांवर लोळण घेतलं आणि रडत रडत म्हणाला, वजा महाराज, मी फार गरीब आहे. माझं जीवन संकटांनी वेढलं आहे. माझ्या मुलांना भूक आहे. माझं मन खचलं आहे. मला आधार द्या महाराज. महाराज हसले. त्यांनी गोपाळाच्या डोक्यावर हात ठेवला आणि प्रेमळ आवाजात म्हणाले, वजा गोपाळा, दुःख कायम राहत नाही. संकटही क्षणिक असतात. फक्त श्रद्धा ठेव, सबुरी ठेव आणि मेहनत करायला सोडू नकोस. तुझ्या आयुष्यात प्रकाश नक्की येईल. हे शब्द गोपाळाच्या हृदयात खोलवर उतरले. त्याच्या डोळ्यांत नवी चमक आली. त्याने परत आपल्या गावाकडे मोर्चा वळवला. गावात पोहोचल्यावर त्याने पुन्हा शेती सुरू केली. आणि भक्तांनो, त्यावर्षी पाऊस वेळेवर पडला. शेतं हिरवीगार झाली, धान्याने कोठारं भरली. गोपाळचं आयुष्य बदललं. गावकऱ्यांना आश्चर्य वाटलं. ते विचारू लागले, वजा गोपाळा, हे चमत्कार कसा घडला? गोपाळ डोळ्यांत पाणी आणून म्हणाला, वजा, हे सगळं माझ्या गुरूंनी, अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांनी केलं आहे. मी फक्त मेहनत केली, बाकी सर्व त्यांचीच कृपा आहे. माझ्या भक्तांनो, ही कथा आपल्याला एकच शिकवण देते, वजा, की संकटं आली तरी घाबरायचं नाही, निराश व्हायचं नाही. श्रद्धा ठेवायची, सबुरी ठेवायची आणि स्वामी समर्थांच्या चरणी स्वतःला अर्पण करायचं. कारण स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, वजा, भक्तांची चिंता आम्ही करतो, फक्त विश्वास ठेवा. जय जय स्वामी समर्थ.
माझ्या भक्तांनो, गोपाळाच्या या कथेतून आपल्याला खूप मोठा धडा मिळतो. जीवन म्हणजे नेहमी आनंदच असेल असं नाही. कधी सुख येतं तर कधी संकटं दार ठोठावतात. पण महत्त्वाचं म्हणजे संकटं आली की आपण त्यापासून पळायचं नाही, तर त्या संकटाला धैर्याने सामोरं जायचं. गोपाळ आयुष्यभर मेहनत करत होता, पण त्याला यश मिळत नव्हतं. त्याचं मन खचून गेलं होतं. पण जेव्हा त्याने स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन आश्रय घेतला, तेव्हा त्याला खरी दिशा मिळाली. महाराजांनी सांगितलं, वजा अरे भक्तांनो, दुःखही क्षणभंगूर असतात. श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि प्रयत्न करायला कधीच थांबू नका. मेहनतीचं फळ नक्कीच मिळतं. यातून आपल्याला शिकायला मिळतं की फक्त प्रार्थना करून थांबायचं नाही, फक्त तक्रार करून भागत नाही. ईश्वरावर विश्वास ठेवत मेहनत आणि संयम बाळगणं आवश्यक आहे. गोपाळानं तसंच केलं आणि त्याचं आयुष्य बदललं. तसंच आपणही आपल्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी नाउमेद होऊ नये. स्वामी समर्थ महाराज नेहमीच भक्तांच्या पाठीशी उभे असतात. म्हणून लक्षात ठेवा, वजा भक्तांची चिंता आम्ही करतो. फक्त श्रद्धा ठेवा, सबुरी ठेवा आणि सतत प्रयत्न करत रहा. जय जय स्वामी समर्थ. आजची कथा जर तुमच्या मनाला भावली असेल तर ती इतरांपर्यंत पोहोचवा, कारण स्वामी समर्थांची कृपा फक्त आपल्यापुरती नाही, तर प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचली पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटमध्ये जय जय स्वामी समर्थ लिहा. तुमचा प्रत्येक शब्द, प्रत्येक भावना स्वामींपर्यंत पोहोचते. आणि हो भक्तांनो, स्वामी समर्थांच्या आणखी कथा, उपदेश आणि अनुभव ऐकण्यासाठी आमच्या या चॅनलला subscribe करा. तुमच्या प्रत्येक क्लिकने भक्तीचा हा संदेश आणखी दूरवर पोहोचेल. स्वामी समा नेहमी तुमच्या पाठीशी राहो. तुमच्या घरात आनंद, शांती आणि समाधान भरभरून लाभो. जय जय स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.